अहमदनगर दक्षिण लोकसभा मतदारसंघाचे राष्ट्रवादी काँग्रेस आणि मित्र पक्षाचे उमेदवार संग्राम जगताप यांच्या निवडणूक प्रचारार्थ जामखेडमध्ये राष्ट्रवादीचे नेते अरुण जगताप यांच्या उपस्थितीत प्रचार रॅली काढून बीड कॉर्नर जामखेड येथील पक्ष निवडणूक कार्यालयाचा शुभारंभ करण्यात आला. यानंतर महावीर भवन येथे प्रचारविषयी कॉर्नर सभा घेण्यात आली.
जामखेडमध्ये राष्ट्रवादीचे नेते अरुण जगताप यांच्या उपस्थितीत पक्ष कार्यालयाचं उद्घाटन आणि राष्ट्रवादी कार्यकर्त्यांसोबत बैठक तसेच प्रचार कॉर्नर सभा घेण्यात आली. तर या सभेतच सर्वांसमक्ष जामखेड तालुक्याचे भूषण तथा उपमहाराष्ट्र केसरी वस्ताद बबनकाका काशीद यांनी जाहीरपणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात प्रवेश केला. यावेळी स्थानिक राष्ट्रवादी पक्षाचे कार्यकर्ते, प्रवक्ते आणि अरुण जगताप यांनी कॉर्नर सभेतून भाजपवर टीका करत राष्ट्रवादी पक्षालाच मतदान करा असं आवाहन केलं. यावेळी पदाधिकारी, कार्यकर्ते यांसह मतदारांचा चांगला प्रतिसाद दिसून येत होता.
सकाळपासून आम्ही आल्यापासून दत्ताभाऊ आम्ही बऱ्याच ठिकाणी दोन गाव, अरणगाव, पाटोदा असं ठिकठिकाणी विजिट देऊन आपणही सगळे येथील मंडळी आवर्जून उपस्थित राहून सगळ्यांनी जोरदार स्वागत केलं. समाजाकडून आपण सगळे चांगलं प्रदर्शन आज मांडलंय. तर निश्चित मला मधुबाबांनी मग सांगितल्याप्रमाणे आणि बबनराव पैलवानबद्दल बोलायचं म्हणलं, त्यांचे आमचे खूप जुने संबंध आहे. पुढे कुस्त्या.
प्रतिनिधी नंदू परदेशीसह दत्तराज पवार, NTV news Marathi, Jamkhed, Ahmednagar.